बस.
बसले का बाबराव?
हा बसलो ना. काय
लागत होती मला
काय
पैसे हो.
पैसे मी द्यायलाच बसेल पैसे.
काय? अहो मी घ्यायलाच बसेल पैसे.
काय <laughs> ते बरोबर आहे. मी द्यायचे तो घ्यायचे पैसे.
काय? हा
देऊ का लगेच पैसे?
काय पैसे? हा द्या ना मग पैसे.
काय काढावं लागतील
काय
पैसे
कुठून?
एटीएम मधून.
हा हा ए टी एम मधून घ्या ना काढून मग पैसे.
काय? हा पैसे.
हम्म. आहे का पैसे?
काय तू जर म्हणशील ना शांती तर सगळे मी काढून देतो पैसे.
हा काय पैसे? तिकडे काय हात घातला?
अगं बघ, खिशात नाही काढले ना पैसे.
काय? हा हा हा.